अनेक वर्षापासून आम्ही रेल्वे प्रशासनाच्या निदर्शनात आणून देतो का या ठाणा कल्याण दरम्यानमध्ये प्रचंड लाखोच्या संख्येने प्रवासी वाढत आहेत आणि जे इन्फ्रास्ट्रक्चर रेल्वे वाढायला पाहिजे, रॅक आणि ट्रॅक, त्या काही वाढत नाहीत. दररोज 4-5 माणसं अपघातामध्ये मृत्यू पावतात, ती पण मुलं. काल जो सोहम कटरे हा 12वीच्या परीक्षेला जात असताना तो कळवा आणि मुंब्र्याच्या मध्ये अपघातामध्ये मृत्यू पावलेला आहे. तर आम्ही प्रवासी संघटना सातत्याने यांच्या निदर्शनात आणून देतो का तुम्हाला बरंच काही करता येण्यासारखं आहे. सजेशन म्हटलं म्हणजे का गर्दीच्या वेळेमध्ये जर तुम्ही 16 गाड्या आता ठाण्यावरून आहेत शटल सेवा, आणि ते अजून जर 16 कर्जत कसारापर्यंत जर शटल सेवा वाढवली तर फरक पडू शकतो. 15 डब्याची मागणी चालू आहे, त्याचं काम पण ते धीम्या गतीने चालू आहे. आम्ही म्हणतो का जिथे अडथळा आहे तिथे तुम्ही एका दोन स्टेशनला थांबू नका, पण जे काम झालेले आहे ते कर्जत खोपोलीपर्यंत तुम्ही 15 डब्याची गाडी चालू करा. त्याचप्रमाणे जास्त क्राऊड हा डोंबिवली, कळवा, मुंब्रा या येथे आहे आणि यांच्याकरता आम्ही पलावा सिटी येथे टर्मिनल्स उभारावं असे आम्ही कित्येक वर्षापासून सजेशन देत आहोत, पण याकडे पण कोणी लक्ष देत नाही. तिथून जर टर्मिनल सुरू केलं तर लोकल सुरू केल्याने अर्धे प्रवासी तिथे बसतील डोंबिवलीची, पुढे दिव्यावाल्यांना बसता येईल सुरक्षित, कळवा मुंब्रा कव्हर होईल. तर अनेक सजेशन आता कल्याण टर्मिनस, कल्याण रिमोटिंग पण ते इतकं धीम्या गतीने चालू आहेत. तिसरी लाईन, चौथी लाईन, पाचवी लाईन, सहावी लाईन, आता जो थर्ड कॉरिडॉर आहे त्याच्यावरून पण तुम्ही पीक आवर्स मध्ये लोकल सुरू करू शकता. फक्त घाटकोपर आणि डोंबिवलीला जर प्लॅटफॉर्म बांधलं म्हणजे इच्छाशक्ती असेल तर याच्यावर काहीतरी तोडगा निघू शकतो. परंतु आतापर्यंत आम्ही सजेशन देत आहोत, नुसती घोषणाबाजी होते पण त्याची घोषणाबाजीची पूर्ती होत नाहीत आणि म्हणून दररोज आमच्या तरुणांचे, मुला मुलींचे अपघात होत आहेत. चिंताजनक बाब आहे. आज आम्ही सोमनची इथे श्रद्धांजली घेतली का आपल्या पार्लमेंटमध्ये आता अधिवेशन चालू आहे आणि हे बघून तरी खासदार आवाज उठून काहीतरी याच्यावर सोल्युशन काढतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
30-35 वर्ष आम्ही रेल्वेने प्रवास करतो आणि तेव्हापासूनची गर्दी आम्ही पाहत आहोत वगैरे. आणि आता जसं जसं बाहेरून लोंढा येतो, गर्दी फार वाढलेली आहे, महिलांची गर्दी वाढलेली आहे. आता मी जस्ट लेडीज स्पेशलने आले, अजिबात चढता मला सुद्धा आलं नाही. म्हणजे लेडीज स्पेशलला चढता येत नाही म्हणजे किती आम्हाला त्रास होतोय पहा. आम्हाला लेडीजच्या म्हणजे महिलांच्या डब्या हव्यात, जास्त वाढून होत, महिलांचे डबे जास्त वाढून होत, महिलांच्या गाड्या सुद्धा जास्त, फक्त महिला स्पेशल हव्यात. आज महिला स्पेशलने मला चढता येत नाही, उतरता येत नाही, अक्षरशः शोकांतिका आहे. आणि तुमचे रेल्वेचे प्रोजेक्ट लवकर तयार होत नाही, त्यामुळे आम्हाला ह्या प्रकारे आम्हाला त्रास होतो आणि लोक रोज मरून मरतात. आज जो विद्यार्थी मरण पावलेला आहे काल ऍक्सिडेंटमध्ये. हे जे शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खास स्पेशल स्पेशल ट्रेन सोडा. मी म्हणते, नाही जमल्या तर जे तिकडे परीक्षेला उभे आहेत, जे राहतात ना, त्याच आवारामध्ये यांचं परीक्षा केंद्र ठेवावं. मुख्यतः असा बळी गेला नसेल. आज मी आहे ना श्रद्धांजली खरी वाहते, अशा प्रकारे वाहते की तुम्ही फक्त एवढंच टीव्ही दाखवा की हा मुलाचा निदान मरणार नाही तर तुम्ही जागे व्हा. हा आज आपल्या घरातला मुलगा वारला असता तर कसं झालं असतं? प्रत्येक घरातल्या लोकांनी आता विचार केला पाहिजे, आपल्या घरातला मुलगा उद्या जातो ते परत येतो की नाही. तरी सर्वांनी आता उठलं पाहिजे, आता जागे व्हा. आता सर्व संख्येने आम्ही आंदोलन केल्याला उभा आहोत, कारण का आम्ही तळकळीची विनंती होतो, उद्या माझ्या घरात जाईल, उद्या तुमच्या घरात जाईल. तर अगदी जागे व्हा, तुम्ही ट्रेन वाढवा आणि मुलांना परीक्षेच्या वेळेला योग्य ते त्यांना सुविधा द्या, त्यांच्या घराच्या जवळच त्यांना करा. प्लस रेल्वेच्या मी महिलांच्या बाबतीत सांगते वगैरे, हेल्पलाईन आहे, सगळं आहे, मला मान्य करते, पण.